विज्ञान म्हणजे केवळ पाठांतर नव्हे, तर का आणि कसे यांचा शोध. आयसीटी मुंबईचे रिसर्च स्कॉलर सुदर्शन काबुगडे यांचं मार्गदर्शन. संशोधनाकडे वळा व्याख्यानाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
विज्ञानाचा अभ्यास म्हणजे केवळ पाठांतर करून परीक्षा उत्तीर्ण होणे इतकाच मर्यादित नसून आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमागील का आणि कसे यांचा शोध घेणं म्हणजे खरे विज्ञान असल्याचं प्रतिपादन आयसीटी मुंबई येथील ख्यातनाम रिसर्च स्कॉलर सुदर्शन काबुगडे यांनी केलं. मराठी विज्ञान परिषद, करिअर गायडन्स सेल आणि सायन्स फोरम यांच्या संयुक्त विद्यमानं चंदगड इथं र. भा. माडखोलकर महाविद्यालयात आयोजित संशोधनाकडे वळा या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. आपल्या ओघवत्या आणि प्रभावी शैलीत बोलताना काबुगडे यांनी विज्ञानातील अनेक क्लिष्ट संकल्पना साध्या, सोप्या आणि रंजक उदाहरणांद्वारे विद्यार्थ्यांसमोर उलगडून दाखवल्या. पीपीटी सादरीकरणाच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलं की संशोधन केवळ प्रयोगशाळेपुरतं मर्यादित नसून शेती, उद्योग, पर्यावरण, आरोग्य आणि अवकाश विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये संशोधनाच्या अमर्याद संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी नेहमी प्रयोगशील वृत्ती ठेवावी आणि जिज्ञासू राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. विशेषतः प्युअर सायन्समध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयसीटी, आयसर आणि आयआयटी सारख्या नामांकित संस्थांमध्ये संशोधनासाठी प्रवेश कसा मिळवता येतो याबाबत त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. या व्याख्यानामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाविषयी नवी उमेद आणि उत्सुकता निर्माण झाली असून व्याख्यानाला लाभलेला प्रचंड प्रतिसाद विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक जिज्ञासेचा प्रत्यय देणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी अशा उपक्रमांना महाविद्यालय कायम प्राधान्य देत असल्याचं सांगितलं. संस्थेचे संचालक आणि ऑडिटर ॲडव्होकेट NS Patil यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून स्वतःची प्रगती साधताना समाजाचे ऋण विसरू नयेत असा मोलाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. यावेळी समन्वयक डॉक्टर RN Salunkhe यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर NS Masal यांनी केलं, तर आभार प्राध्यापक MS Divate यांनी मानले. कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर MM Mane, प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.